श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं मनापासून माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते कुठून आणि आपण ती दूर कशी करावी यासाठी उपाय बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरात एकदा नकारात्मक ऊर्जा आली की ती घर अगदी वाळवीसारखं पोखरून काढते. परिणामी घरात वाद कटकटी होऊ लागतात. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य धोक्यात येते. अचानक लोकांची तोंड चार दिशांनी होऊ लागतात आणि गृहकलह वाढतो. कोणत्याही परिस्थितीत घरात नकारात्मक ऊर्जा घरात यायला नको किंवा आपल्याकडून अशी कोणतीच गोष्ट व्हायला नको ज्यामुळे घरात नकारात्मकता येईल. आज आपण जाणून घेऊया की घरात नकारात्मक ऊर्जा नक्की येते कुठून आणि तिला थांबवण्यासाठी आपण काय काय करावं. नकारात्मक ऊर्जा येते कुठून नक्की आणि आपण तिला दूर कशी करावं यासाठी आपण उपाय बघतोय. अजूनही जर तुमचा गैरसमज असेल की घरातली नकारात्मक ऊर्जा ही दिशेवर अवलंबून असते किंवा वास्तुदोषाने त्यावर काहीही फरक पडत नाही, तर तुम्ही चुकीचे आहात. घरातली प्रत्येक गोष्ट ही त्या त्या ठिकाणीच असले पाहिजे. म्हणजे घरातल्या आपलं जे घराची दिशा, घरामध्ये आपलं किचन ओटा कुठे आहे, देवघर कुठे आहे, ही प्रत्येक गोष्ट ही ठरलेली आहे, प्रत्येकाची दिशा ठरलेली आहे. जसे की पाणी हे नेहमी नैऋत्य दिशेलाच हवं आणि आग्नेय दिशा ही अग्नीचे प्रतिनिधित्व करत असते. अशात इतर ठिकाणी आपला गॅस नसावा, म्हणजे आग्नेय दिशेलाच आपला गॅस किचन ओटा असावा. ईशान्य दिशेला देवघर असावं, ही घरातली सर्वात पवित्र जागा समजली जाते. ईशान्य कोपऱ्यात तर आपण देवघर ठेवतो, परंतु देवघराची पाठ ही पूर्व आणि तोंड म्हणजे समोरून पश्चिम ही असावी. आता महत्त्वाचं म्हणजे की कचरा ठेवताना तो कधीही चुकून ईशान्य कोपऱ्यात ठेवू नका, कारण मेन म्हणजे ईशान्य कोपरा हा अतिशय पवित्र अशी जागा समजली जाते आणि तिथे कचरा ठेवणं म्हणजे आपल्याला दोष लागणं. घरातल्या मुख्य पुरुषाने नेहमी नैऋत्य कोपऱ्यात झोपावं. कुठेही कोणतीही वस्तू ठेवल्याने जीवनातला उत्साह संपतो, जीवावर संकट बेतू शकतं, विविध प्रकारच्या भीती मनात घर करते, परिवारातला आनंद नष्ट होतो आणि चेहरा निस्तेज होतो. आता यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपण ही नकारात्मकता घालवावी कशी किंवा आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष आहे हे आपण कसं त्यावर निवारण करावं, यासाठी आपण उपाय बघतोय. तर आपल्या घरातले वास्तुदोष संपवण्यासाठी आपण आपल्या घरात काही काही बदल करू शकतो. अर्थात भाड्याचे घर असेल किंवा मोठे बदल करणे अशक्य असेल तर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी करूनही घरातली नकारात्मक ऊर्जा संपवू शकतात. अगदी तुम्ही घरातली तोडफोड न करताही तुम्ही वास्तुदोष हे संपवू शकतात. आता आपण बाहेरून जेव्हा येतो त्यावेळी बाहेरून आल्यावर आपण हातपाय तोंड धुवूनच घरामध्ये यायचं आहे. म्हणजे जी बाहेर घरातली आपण असतं पवित्र, ते बाहेरची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही. कंपल्सरी दररोज सकाळी आपल्या दारापुढे रांगोळी काढावी. वायव्य दिशेचे वास्तुदोष दूर करण्यासाठी हनुमानजींचा फोटो या दिशेला लावावा.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचे चित्र लावणे अनेक वास्तुदोषांवर उपाय. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आता ज्यांच्या घरांचं प्रवेशद्वार हे उत्तर दिशेला आहे त्यांनी हनुमानजींचा फोटो हा आपल्या प्रवेशद्वारावर लावावा. पार्वती देवीचा एक अवतार. कालरात्री देवीला शरण जा आणि जय तत्मदेवी चामुंडे, जय भूतार्तिहारिणी, जय सर्वगते देवी कालरात्री नमस्तुते या मंत्राचं नामस्मरण करा. रोज संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावर कापूर लावा. या छोट्या छोट्या उपायांनी देखील सुद्धा खूप फरक पडतो. आपल्याला खूप अनुभव येतात, आपल्याला जाणवतं, खूप सकारात्मकता आपल्याला जाणवेल. तर अशा प्रकारे मी माझ्या परीने तुम्हाला छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकते ते बघायला मिळतील. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.